Akkalkot तालुक्यातील समर्थ रामदास स्वामी कालखंडात स्थापित नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असणाऱ्या दक्षिणमुखी जागृती मारुती मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त बावीस व तेवीस एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी हनुमान जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसर विविध फुलांनी सजवण्यात आले होते. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रासह विविध राज्यातील भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचे दिसून आले. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. बावीस एप्रिल रोजी सायंकाळी भजन व कीर्तन कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवार हा कार्यक्रम मारुतीचा जन्मदिवस हा योग जुळून आल्याने भक्तांची मांदियाळी दिसून आली. दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त मंगळवारी पहाटे महारुद्राभिषेक, गजलक्ष्मी पूजा, शनिपूजा, होम हवन व यज्ञाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी सात वाजता श्रींचा पाळणा व गुलाल कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर दुपारी बारा वाजता विशेष महापूजा व महाआरती कार्यक्रम संपन्न झाला. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती गौडगावच्या दक्षिणमुखी मारुती मंदिराचे हनुमान जयंतीनिमित्त श्रींचा उत्सव मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रमाने संपन्न झाल्याचे मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर फुलारी यांनी यावेळी सांगितले.
श्री जागृत मारुती देवस्थान गौडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. चार वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, यज्ञ, गजलक्ष्मी पूजा, पाळणा कार्यक्रम, गुलाल कार्यक्रम झालेले आहे. आज ठीक दहा वाजता अ, पालखी मिरवणूक होणार आहे. आलेले भक्तांना महाप्रसाद सोय करण्यात आलेले आहे व येथे आलेल्या भक्तांना भक्त निवासाची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. अ, कुस्ती कार्यक्रम सुद्धा होणार आहे. येथे कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात येथील भक्तगण येत आहेत. आज कम से कम वीस हजारच्या पुढे भक्तगण येणार आहेत.
हनुमान जयंतीनिमित्त विविध राज्यातून हजारो भक्तगण दर्शनासाठी गौडगाव येथे दाखल होत असतात. यानिमित्ताने मंदिर समितीच्या वतीने पिण्याचे पाणी, शौचालय आणि भक्तनिवास अशा सुविधा भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. दर्शनासाठी भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीने नीटनेटके नियोजन करून दर्शन रांग व्यवस्थित करण्यात आली आहे. आज हनुमान जयंतीनिमित्त भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असल्याचे यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष विक्रांत खानापुरे यांनी सांगितले.
मी श्रीकांत खानापुरे, अध्यक्ष, श्री जागृत मारुती मंदिर, गौडगाव बुद्रुक. आज योगायोगाने मंगळवारी हनुमानचं हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे आणि हा दिवस मारुतीचे जन्मदिवस असल्यामुळे आणि खूप वर्षांनी हा योग आलेला आहे. त्यानिमित्ताने आज पहाटे महा श्री जागृत मारुती महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, शनी पूजा, गजलक्ष्मी पूजा इत्यादी कार्यक्रम करण्यात आले आहे. आणि आलेल्या भाविकांच्यासाठी श्री निसार चांद शेख, राहणार पुणे यांनी महाप्रसादाची सोय केलेली आहे. आणि थोड्याच वेळात नऊ वाजता श्री जागृत मारुतीचे पालखी मिरवणूक गावात गावभर होणार आहे. आणि आलेल्या भाविकांना दुपारी बारा वाजता महाआरती करण्यात येणार आहे. आणि दिवसभर भाविकांना मंदिर समितीतर्फे हनुमान चालीसा, महाप्रसाद इत्यादी सोयी करण्यात आलेली आहे. आणि तसेच उद्या कुस्तीचा पैलवानासाठी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या जन्मोत्सवानिमित्त, श्रीच्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात इत्यादी देशातील इत्यादी प्रांतातून भाविक गौडगावला येत आहेत.
दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त निसार चांद शेख या मुस्लिम बांधवांनी अन्नदान सेवेचा विडा उचलला. हजारो भक्तांनी या अन्नदान सेवेचा लाभ घेतला. बजरंगबली की जय, जय सियारामचा नारा देत अवघा परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी मंदिर समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतून रक्त संकलन करण्यात आले. योगेश शिवानंद कोनापुरे, सचिन सूर्यवंशी, दिनेश बारसकर, अभिनव बारसकर आदी भक्तांनी अन्नदान सेवेमध्ये आपला मोलाचा वाटा उचलला. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, चौडप्पा सोलापुरे, भारत ननवरे, परमेश्वर सुतार, ज्ञानेश्वर फुलारी, नंदकुमार वाघमोडे, शरणप्पा बमदे, बीरप्पा पुजारी, रमेश वाघे, श्रीमंत सावळतोट, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ मेत्री आदींची उपस्थिती होती. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात गौडगाव मारुती मंदिरात हनुमान जयंती संपन्न झाली.